जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तेही नसावा. अर्थ, नको वासना म्हणजेच इच्छा, विषयी म्हणजेच संबंधित, वृत्तिरूपे म्हणजे विचार, आकार, पदार्थी म्हणजे वस्तूशी संबंधित, जडे म्हणजे जोडणे, कामना म्हणजेच कर्म, पूर्व म्हणजे अगोदरचे किंवा भूतकाळातले, पाप म्हणजे जे कर्म करू नये असे. मग आपण फक्त कायम जेव्हा आपल्याला काही काम नसते तेव्हा सुद्धा रामनामस्मरण करावे. मनामध्ये कल्पना म्हणजेच विचार तेही लेश म्हणजे जराही नसावा. श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात की आपण प्रत्येक वेळी कोणतीही इच्छा, वासना, वृत्ती, रूपे, पदार्थाशी संबंधित कोणतेही कर्म आपण मनामध्ये न घेता आपले कर्म पूर्वीचे किंवा भूतकाळातले कोणतेही कर्म असो ते सुद्धा आपण बाजूला ठेवायचे आहे. आपले पापकर्म बाजूला ठेवायचे आहे. सगळं काही विसरून आपण फक्त नामस्मरण करावे. मनामध्ये कोणताही विचार करू नये आणि आपण निश्चिंत मनाने परमेश्वराला शरण जावे असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. आणि आपण निश्चिंत मनाने राहावे. आपण कोणताही विचार, कोणतीही कल्पना मनामध्ये न आणता निश्चिंत राहावे, मोकळे राहावे, निस्वार्थी राहावे असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.